महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धुळे बस स्थानक येथे सर्व एसटी कर्मचारी संघटनेच्या वतीने अभिवादन व भंडारा महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानक येथे आज दिनांक 14 एप्रिल म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 11 वाजता बस स्थानक येथील विविध संघटना, एसटी कर्मचारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे अभिवादन कार्यक्रम पार पडत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी येणाऱ्या वाहक, चालक, प्रवाशांसाठी या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. या प्रसंगी या ठिकाणी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, शिवसेनेचे मनोज मोरे, संजय वाल्हे, भाजप सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह पक्ष पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांना भव्य भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सर्व बस स्थानक येथील एसटी कर्मचारी संघटना, विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण भारतभर आणि 152 देशामध्ये साजरी केली जात आहे. दरवर्षी आपण या ठिकाणी सगळ्या संघटना मिळून या ठिकाणी आपण एकत्र कार्यक्रम घेतो. हा 134व्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत. या ठिकाणी आमच्या सगळे संघटनेचे, कामगार संघटना, सेना, इंटक, मनसे, काष्टाई संघटना या सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी जयंती उत्सव आपण साजरा केलेला आहे. आणि या जयंती उत्सवासाठी या ठिकाणी चे धुळे शहराचे आमदार माननीय अनुभाई अग्रवाल, तसेच या राजवर्धन कदमबांडे साहेब, तसेच मनोज भाऊ मोरे, तसेच राजा भोसले हे सगळे या ठिकाणी येऊन गेलेत आणि सगळ्यांनी आमच्या अभिवादन केलं आणि आम्हाला प्रेम दिलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच या ठिकाणी अन्नदानाचा देखील कार्यक्रम दरवर्षी ठेवला जातो, त्याप्रमाणे यावर्षी देखील अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे आणि अन्नदानाचा वाटप या ठिकाणी सुरू झालेले आहे. या ठिकाणी आमचे डेप्युटी साहेब सोनवणे साहेब यांच्या माध्यमातून, देवरे साहेब, पंकज देवरे साहेब यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो आणि प्रशासनाचा त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रवीण पाटील साहेब कामगार अधिकारी हे देखील उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी या धुळे डेपोमध्ये ही जवळजवळ 35 वर्षापासून या ठिकाणी परंपरा सुरू आहे. ती परंपरा या ठिकाणी आजही राबवली जाते आहे आणि अनमोल असं सहकार्य आम्हाला प्रशासनाचं मिळतं, त्याबद्दल सगळ्या संघटनांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. आलेल्या सर्व भावांचे देखील या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकार बांधवांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी येऊन आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.